हॅलो यूट्यूब फॅमिली, कसे आहे तुम्ही सगळे? मी पण छान आहे. Welcome back to my channel. आणि आज सकाळ सकाळ सकाळचा दिवस सगळ्यांचा खूप भागदौडीचा राहते. खूप असं काही सुचत नाही काय करावं काय नाही. <clears throat> लेडीजला तर अक्सर राहतेच, मुलांची स्कूल राहिली त्या दिवशी तर जास्तच राहते. तर टायमीला आणि वेळ झाला त्या त्या वेळ जर उठायला वेळ झाला की त्याच्यामुळे तर अजून जास्त भागदौड होते. मुलांचा टिफिन, मुलांची तयारी वगैरे वगैरे, इतकं भागदौड होते की कधी कधी तर इतकं चिडचिड जीव करते की असं वाटते का यार थोडीशी, म्हणजे माझं असं झालं आज की मी सकाळी उठली 6ला. 6ला तर उठतेच मी, आणि आज 6ला उठून मी अशीच म्हटलं चला आता 5 मिनटं, 5-10 मिनटं अशीच लेटते. तर म्हटलं चला लेटावं असंच पुन्हा एकदा. मी पुन्हा लेटली अशी एकदा, तर पाहते एकदम जाग आला मला, अशी झोप लागून गेली. जाग आला तर एकदम 8 वाजले होते. बापरे, इतकी धावपळ झाली मला की आता टिफिन तरी कसं बनवायचं, त्याची तयारी, त्याचं पाणी ठेवायचं गरम, आंघोळ करायची, अरे बाप रे बाप, <clears throat> खूपच विचार आला. वरून त्याची आज टेस्ट होती आरूची, तर त्याच्यामुळे पाठवणं तर जरुरीच होतं. वेळही झाला तरी काही हरकत नाही, कसं तरी काहीतरी पटकन पाणी ठेवलं. 8:30ची त्याची स्कूल राहते, तर पटकनच पाणी ठेवलं आणि चला म्हटलं त्याला उठ. आणि त्याला मुलांना उठायला पण खूप वेळ जाते आणि लवकर उठत पण नाही. आता जोपर्यंत आपण उठवत नाही त्यांना, जसं की लवकर उठवलं तर लवकर लवकर तयारी होते त्यांचीवाली, तर तसे जर त्यांनी केली तर ते पण फ्री होतात, पण आपल्यालाच वेळ झाला तर मुश्किल आहे. बापरे, खूप भागदौड झाली मला आज. आता तर मी सोडून आली आहे त्याला, 8:30 वाजता बरोबर सोडून आली. आता 9:30 झाले आहे. हे बघा, 8 वाजता उठली आणि 9:30ला मला कसंही, 8:30ला मला कसंही करून त्याला सोडायचं होतं स्कूलमध्ये. आणि त्याचा आज टेस्ट पण होता. मम्मी मला उठवलं का नाही? अरे हो म्हटलं, मी उठली पण मी पुन्हा उठून झोपली म्हटलं, म्हणून मला खूप वेळ झाला रे यार म्हटलं. अशी भागदौड राहते आमची, सगळंच मॅनेज करावं लागते. मुलांचं टिफिन, मुलांचं सगळ्याच गोष्टी अशा मॅनेज राहते. आणि उशीर झाला तर त्याच्यामुळे तर अजून जास्त राहते. कसं तरी काहीतरी बनवलं त्याला टिफिनमध्ये, आणि कारण की 3 वाजेपर्यंत स्कूल राहते त्याचीवाली, त्याच्यामुळे चला म्हटलं. आणि असं काही स्नॅक्स पण देऊ नाही शकत, द्यावं तर भाजी पोळीच लागते.
भाजी पोळीशिवाय त्यांना अलाउड नाही आहे अशा दिवशी. सॅटर्डेला वगैरे ठीक आहे, सॅटर्डेला आपण देऊ शकतो स्नॅक्स वगैरे. असं तर प्रत्येक स्कूलमध्ये तर जास्तीत जास्त राहतेच म्हणा की सॅटर्डेला वगैरे स्नॅक्स देतात आणि असे स्कूलमध्ये म्हणजे डेलीमध्ये तर भाजी पोळीशिवाय तर इलाज नाही. आणि आईवडील कसं भाजी पोळी दिली तर थोडंसं बेटर वाटते. I mean पोट तर भरते स्नॅक्सनी, काय स्नॅक्स तर तेवढ्याच पुरतं राहते. आता पट्ट कामं आवरते, माझी ऑफिसची पण वेळ होईल हळूहळू, म्हणून पट्टपट्ट कामं आटपून लवकर लवकर ऑफिस, मुलांचं, घरचं काम हे ते खूप मॅनेज करावं लागते एक गृहिणीला. असं नाही की मीच एकटी आहे म्हणून करते. I mean अशा खूप आहे लेडीज ज्या सगळंच म्हणजे घरचं पण करून आणि फॅमिलीचं करून जॉब करतात. तशाचसारखी एक मी पण आहे, पण खूप खूप त्रास होते, खूप धावपळ होते. कधी कधी असं वाटते की काश मुलांचं केलं की झालं, घरचं केलं की झालं, पण तसं काही नाही राहत आपल्यासारख्यांना. माझे कामं आटपायचे आहे, अजून खूप कामं बाकी आहे माझे. त्यात एक छंद आहे की आणि व्हिडिओ पण अपलोड केल्याशिवाय मला बरं नाही वाटत. तर मला व्हिडिओ केल्याशिवाय आणि व्हिडिओ काढल्याशिवाय मी कसंही करते आणि वेळात वेळ काढून तरी व्हिडिओ अपलोड करते. तुम्ही पण एक फॅमिली बनून गेलेली आहे, तर तुमच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवणं माझं काम आहे. आणि मला एक खुशी होते, एक फॅमिली बनल्यावर असं वाटते की नाही कोणीतरी आहे आपल्या मागे, चला तर मग त्यांच्यासाठी पण काहीतरी करावं. एक एक आवड राहते, खुशी राहते, त्याच्यामुळेच तर पूर्ण दिवस आणि पूर्ण वेळ एक दुःख वगैरे राहते ते सगळं निघून चाललं जाते. एक तेवढा वेळ मिळते माझा व्हिडिओचा, जो मी व्हिडिओ काढते आणि सगळ्यांपर्यंत पोहोचवते, तोच एक वेळ राहते माझ्यासाठी की सगळ्यांपर्यंत पोहोचावा. आणि मला खूप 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 बरं वाटते, खूप मला आनंद पण मिळतो त्यात. मला जसं बनलं तसं व्हिडिओ काढतो मी. असं नाही की मी खूपच एका व्हिडिओला खूप वेळ देईल आणि खूपदा जर त्याला काढील, तसंही नाही आहे. मी एका याच्यामध्ये जसं माझा व्हिडिओ बनेल तसं मी व्हिडिओ अपलोड करून देते.
इंस्टाग्रामवर पण माझी ID आहे, शालिनी रावेकरच्या नावाने आहे. तर तिथे पण मला सपोर्ट करा आणि इथे पण मला भरपूर सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टमुळेच मी समोर जाऊ शकते आणि जास्तीत जास्त मला व्ह्यूज द्या आणि खूप सारं तुमचं प्रेम, लाड सगळंच द्या. असेच मला सपोर्ट करत राहा आणि असाच मला प्रोत्साहन देत राहा. चला तर मग पुन्हा भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये आणि तोपर्यंत bye and tata and thank you so much. मला सपोर्ट करत आहे काही जण, खूप सपोर्ट करून राहिले आहे. तर असेच मला आणखी जे काही माझे सबस्क्रायबर आहेत त्यांनी मला भरपूर सपोर्ट द्या आणि भरपूर व्ह्यूज द्या. चला तर मग पुन्हा भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.